नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. येणाऱ्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीच्या दरम्यान सध्या महाराष्ट्रातील वाचका राजकारण हे चांगलेच तापलेलं दिसतंय. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये जोरदार टक्कर होणार असं दिसतंय. मात्र तरीही महायुतीमध्ये देवेंद्र फडणवीस हे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना दाबण्याचा प्रयत्न करतायत का, की त्यांना अनुकूल परिस्थिती निर्माण होते, अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रातीमध्ये महाराष्ट्रातील राजकारणात दिसते. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना भाजप वरचढ ठरतंय. अजित पवार हे दोन दिवसापूर्वी झालेल्या एका जमीन घोटाळ्यातील व्यवहारामुळे गोत्यात आलेले आहे. त्यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी पुण्यामधील एक महारत्नाची जमीन सरकारची परवानगी न घेता खरेदी केली. ही अठराशे कोटीची जमीन, ह्या जमिनीचं बाजारमूल्य सांगितलं जातं आणि ती जमीन केवळ तीनशे कोटीमध्ये खरेदी केली. त्यामुळे पार्थ पवार हे तर गोत्यात आलेच, माल मात्र राजकीय दृष्टिकोनातून त्यांनी अजित पवार यांनाही गोत्यात आणलं. अजित पवारांना ह्या व्यवहाराबाबत काहीही माहीत नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र तरीही जनता हे मानायला तयार नाही, भाजप हे मानायला तयार नाही की अजित पवार यांना या व्यवहाराबाबत माहीत नसेल. त्यावरून यामधील काही जे या प्रकरणात अडकले लोक आहेत त्यांच्यावर <clears throat> गुन्हाही दाखल करण्यात आला. मात्र पार्थ पवार यांच्यावर अद्याप गुन्हा दाखल झालेला नसल्याने आता पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल होणार का हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र या प्रकरणामुळे अजित पवार हे गोत्यात आलेले आहे आणि एकनाथ शिंदे यांना अपेक्षित जागा येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत दिल्या गेल्या असत्या. मात्र अजित पवार हे गोत्यात आल्यामुळे अजित पवारांना आता स्वबळाची भाषा करता येणार नाही. भाजपाने ज्या जागा दिल्या आहेत, मुंबई महापालिका असो, इतर राज्यातील महापालिका असो, झेडपी असो, जिल्हा परिषद पंचायत समिती असो, यामध्ये भाजप ज्या जागा देईल त्या जागा या दोघांना घ्याव्या लागणार आहेत का हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. कारण भाजप हा सध्या राज्यामधील एक नंबरचा पक्ष आहे, देशातील एक नंबरचा पक्ष आहे आणि यामध्ये एकनाथ शिंदे यांनी मोदी यांची भेट घेत आपल्याला मुंबईमध्ये यापूर्वी शिवसेनेला ज्या चौऱ्याऐंशी जागा होत्या तेवढ्या जागा मिळाव्यात आणि आपल्याला सन्मानाची वागणूक मिळावी अशी मागणी त्यांनी नरेंद्र मोदी यांच्याकडे केलेली आहे. मात्र देवेंद्र फडणवीस त्यांचा ऐकायला तयार नाही. देवेंद्र फडणवीस यांना राज्यामध्ये भाजप हा स्वळा स्वबळावर हवा आहे, केंद्रातून त्यांना तशा सूचना आहेत की नाही हेही पुढं आलेलं नाही. मात्र देवेंद्र फडणवीस यांना आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी भाजपाचे जास्तीत जास्त सीट कसे निवडून येतील, भाजपाच्या ताब्यात मुंबई कशी राहील, आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या यशस्वीपणे कशा पार पाडल्या आणि भाजपाचा वरचष्मा वरचढ भाजप आपण महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कसं दाखवलं हे त्यांना महाराष्ट्राला बी जे पीला दाखवून द्यायचं आहे. आणि हेच गणित त्यांच्या डोक्यात असतानाच अजित पवार हे जमीन व्यवहाराच्या प्रकरणामुळे गोत्यात आले आणि त्यामुळे आता अजित पवार यांना भाजपाशिवाय पर्याय नाही, कारण जमीन व्यवहार प्रकरणाचे इतर लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही आणि या प्रकरणामध्ये अजित पवार हे डॅमेजही झालेले आहे. त्यामुळे त्यांना भाजपसोबत राहावं लागेल आणि भाजप जे सांगेल ते ऐकावं लागेल. यापूर्वी त्यांनी दोन दिवसापूर्वीच त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये महायुतीच्या भरोशावर राहू नका, तुम्ही स्वबळाची तयारी कसा करा असा आदेशच त्यांनी या त्यांच्या कार्यकर्त्यांना दिला होता. मात्र त्यानंतर या जमीन व्यवहाराच्या प्रकरणाचं लोकांसमोर आलं आणि यात मोठा घोटाळा झाल्याचा समोर आलं. तीनशे आठ अठराशे कोटीत जमीन तीनशे गो कोटीत घेतल्याचं समजलं आणि ही महारवतनाची जमीन सर्व सरकारच्या परवानगीशिवाय घेता येत नाही, तरी शिवा सुद्धा ही खरेदी केली गेली. त्यामुळे अजित पवार यांचा पक्ष बदनाम झाला असं आपल्याला म्हणता येईल. जमीन व्यवहार यापूर्वीही त्यांचे काही सिंचन घोटाळ्यामध्ये नाव आलेलं आहे, अनेक इतर काही जे प्रकरणं आहेत त्यांचे त्यामध्ये नाव आलेलं आहे आणि त्यामुळे जो राष्ट्रवादी आता पुन्हा या जमीन प्रकरणामध्ये गोवला जातोय का अशी परिस्थिती निर्माण झालेली असतानाच अजित पवार यांना हा जमीन व्यवहार रद्द करावा लागला आणि तो रद्द केला. मात्र तरीही राष्ट्रवादीला आणि अजित पवारला जे डॅमेज झालेलं आहे या प्रकरणामुळे ते भरून निघणार आहे का? आणि येणाऱ्या काही दिवसातच आता निवडणुका होत असल्याने त्याचा फटका राष्ट्रवादीला बसू शकतो का असंही बोललं जातं आहे. परंतु परंतु त्याचा फायदा देवेंद्र फडणवीस हे घेणार हे मा ते मात्र सोडणार नाही, हे संपूर्ण महाराष्ट्र जाणतोय आणि ते त्या त्या तयारीतच होते. आता अजित पवार जर देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत राहिले तर त्यांना एकनाथ शिंदेंना आवरणं खूप सोपं आहे, कारण एकनाथ शिंदे अजित पवार यांना सोबत घेऊन भाजप हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढू शकतो, यशस्वीपणे पार पाडू शकतो. त्यांना छोटी गरज आहे सध्या, कारण त्यांच्याकडं मोठ्या जागा आहेत. मात्र एकनाथ शिंदे यांना आता अजित पवार यांच्याबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर फरफटत जाण्याची वेळ येणार आहे. ज्या जागा त्यांना दिल्या त्या जागा त्यांना घ्याव्या लागणार आहे, कारण एकनाथ देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे यांची गरज आहे किंवा अजित पवार यांची गरज आहे. मात्र ते सध्या तरी कोणतीही रिस्क न नको म्हणून अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांनाही सोबत घेऊन चालतायत. मात्र त्यांना या दोघांपैकी एकाचीच गरज असल्याचं आपल्याला महाराष्ट्रातील राजकीय आकडेवारून आकडेवारीवरून दिसून येतं आणि त्यासाठीचं प्लॅनिंग त्यांनी नेहमीच ठेवलेलं आहे. मात्र आता अजित पवार हे जमीन घोटाळा प्रकरणामुळे गोत्यात आल्याने अजित पवार यांना भाजपाशिवाय पर्याय नाही आणि अजित पवार हे भाजपासोबत गेलं म्हणजे एकनाथ शिंदे यांना भाजप भाजपासोबतच राहावं लागणार आहे. ज्या जागा भाजप एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना देतील त्याच घ्याव्या लागणार आहे. त्यामुळे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये बॅकफूटवर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि देवेंद्र फडणवीस यांचा जो राजकीय डाव साधला, काहीही न करता देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय डाव साधला गेला की अजित पवार यांना घोटाळ्यात आणण्यासाठी हा जमीन व्यवहाराचा प्रकरण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर समोर आणलं गेलं आहे, अशी एक राजकीय चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू आहे. त्यामुळे अजितदादा हे गोत्यात आले हे मात्र नक्की आणि त्याचा मोठा फटका त्यांना आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून भोगावा लागणार आहे, हे आपल्याला या राजकीय वातावरणावरून दिसून येते. आता देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात जमीन व्यवहार प्रकरणात जे काही दोषी आहेत, जे काही यामध्ये गुंतलेले आहे त्यांना कोण कोणालाही सोडलं जाणार नाही. त्या सर्वांवर गुन्हे दाखल होतील असं जरी बोलले तरीही अद्यापपर्यंत जे पार्थ पवार आहेत, अजित पवार यांचे पुत्र, त्यांच्या कंपनीच्या नावानेच ही जमीन खरेदी केलेली आहे. मात्र एक टक्का शेअर्स असणाऱ्या या व्यक्तीवर, त्या प्रकरणातील व्यक्तीवर गुन्हा दाखल होतो, मात्र पार्थ पवार यांच्यावर होत नाही. त्यामुळे एक पुन्हा संशय व्यक्त केला जातो की पार्थ पवार यांच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही. आणि त्यांच्या आत्या ज्या आहेत खासदार सुप्रिया सुळे यांनीही पार्थ पवार हे चुकीचं काम करणार नाही असं माध्यमाशी स्पष्टच बोलले. त्यांनी या प्रकरणामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी आपल्या भाच्याला पार्थ पवार यांना अभय दिलं असं म्हणता येईल. मात्र आता देवेंद्र फडणवीस या प्रकरणामध्ये पार्थ पवार यांना अभय देतात का? अजित पवार यांच्यामुळे पार्थ पवार यांना सुट्टी मिळते का? हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र सध्या तरी या प्रकरणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासूनच्या पार्श्वभूमीवर अजित पवार हे बॅकफूटवर तर गेलेच आहेत. मात्र अजित पवार बॅकफूट गेल्यामुळे एकनाथ शिंदे यांनाही एक पाऊल माघारी घ्यावा लागणार असं सिद्ध सध्या राजकीय वर्तुळामध्ये आहे. आपणही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे हे माघारी गेले आहेत का, की भाजपाचा एखादा खेळ आहे की ज्यामध्ये अजित पवार हे एखाद्या जाळ्याप्रमाणे यामध्ये अडकले? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता एकनाथ शिंदे यांनाही अजित पवार यांच्यामुळं भाजपाच्या पाठीमागे फरफटत जाण्याशिवाय पर्याय नाही, हेही तितकंच खरं. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की अजित पवार आणि एकनाथ शिंदे या जमीन व्यवहाराच्या प्रकरणामुळे बॅकफूटवर गेलेत का, आणि देवेंद्र फडणवीस या प्रकरणाचा कसा राजकीय लाभ घेतात, आणि येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हे जर तिन्ही पक्ष एकत्र लढले तर ठीक, नाहीतर स्वबळावर लढले तर त्याचा परिणाम, या जमीन व्यवहाराचा परिणाम किती राष्ट्रवादी काँग्रेसवर होतो, अजित पवार यांच्यावर होतो, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र अजित पवार यांचा या प्रकरणात गेम लावला आहे का, आणि जमीन व्यवहार जे झालं तो सध्या रद्द झाला असला तरी जो राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि अजित पवार यांना डॅमेज झालं या प्रकरणामध्ये ते पुन्हा भरून निघेल का, आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला या प्रकरणाचा फटका बसेल का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.